नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुक्या बोंबलाचे कालवण करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, मसाला घेतलेला आहे हा मी सगळा काढून. मसाल्यामध्ये लसूण, आलं, हरभऱ्याची डाळ, हिरवी मिरच्या, धन, खोबरं भाजून घेतलंय, 2 कांदे भाजून घेतले, कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या कवळ्या काड्या घेतल्या, ते वाटून घेणार आहे मी. आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकायला घेतलेली आणि हा खडा मसाला घेतलेला आहे 5 रुपयाचा. आपण याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही मसाला टाकणार नाहीये. आणि खूप अशी मस्त हिरव्या वाटणाची खूप अशी चवदार भाजी होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि हा बघा सर्व मसाला मी भाजून घेतलेला आहे. आणि खोबरं आहे ना थोडंसं गॅस भाजून घेतलं, त्याच्यामुळे भाजी आपली खूप मस्त आणि चवदार होणार आहे. आणि हे बघा सगळा मसाला आपला भाजून झाला आहे आता. आणि हे बघा बोंबील मस्त धुवून काढले स्वच्छ मी, कारण मी बोंबील धुवूनच घेते कारण खराब असतात. आणि मस्त पैकी कढईमध्ये तेल टाकून चांगलं त्यांना तळून परतून घेतले आहे. ह्या बघा ह्या पद्धतीनं, म्हणजे ते कुरकुरीत होतात. मग आजचा व्हिडिओ खूप असा मस्त आहे, कारण एकदम गावाकडच्या पद्धतीनं पण इतकी मस्त भाजी होणार आहे का बस. नक्की तुम्ही ही भाजी करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. आणि आता कढई घेतली, कढईमध्ये तेल घेतलं आणि हा वाटलेला मसाला आहे ना तो टाकला आहे त्यामध्ये आणि परतून घेणार आहे चांगला. आणि हे बघा टाकले टाकल्यास त्याला किती तरी आली बघा तुम्ही. आणि चांगलं परतू परतू घ्यायचं आपल्याला, कारण मसाला आपण जेवढा परततो ना मस्त त्याला तरी येते मग. आणि आपल्या ह्या चॅनलवरती खूप अशा सिंपल गावाकडील पद्धतीच्या रेसिपी असतात आणि डेली व्लॉग पण असतात. तर खूप अशी छान छान चॅनलवरती व्हिडिओ आहेत, तर जावा आणि ते बघावा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा खूप असं मस्त माझा मसाला परतून होत आहे आणि मग जवळजवळ होतच आलं परतून. आणि त्यामध्ये आता कोथिंबीर टाकली आहे आणि मी मसाल्यातच टाकली आणि हळद टाकली आहे. हळदीमुळे काय होतं माहिती आहे का, मसाल्याला खूप अशी मस्त तरी येते. आणि त्याच्यामध्ये आता मी मसाला परतल्याच्या नंतर पाणी टाकलं आहे, तर एक तांब्या पाणी मी घेतलेलं आहे. हे बघा एवढं जास्त पातळ भाजी करायची नाही आपल्याला, मिडियमच करायची आहे. आणि हे बघा चवीनुसार मीठ टाकले आणि भाजीला लगेच उकळी यायला पण सुरुवात झाली आहे. हे बघा आता ह्या पद्धतीनं आता उकळी पण आली आहे आणि बघा किती मस्त भाजी दिसते आणि तरी पण दिसते. आणि हे बघा हे तळलेले जे बोंबील आहे ना त्यामध्ये टाकले आहे मी. आणि बोंबील आहे ना आपल्याला हे 2 मिनिटं तरी शिजू द्यायचे ह्या रशामध्ये, कारण जर बोंबील आपण शिजू दिले ना तर त्या बोंबलाचा अर्क आहे ना रशामध्ये उतरतो आणि रस्सा खूप असा मस्त खायला लागतो आणि खूप अशी झणझणीत आणि मटणाला सुद्धा मागं टाकणारी अशी मस्त भाजी झालेली आहे. नक्की तुम्ही ही रेसिपी करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. आणि सेम ह्याच पद्धतीने करा, कोणताही मसाला वापरू नका, खूप मस्त होते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा किती मस्त तरी आली आपल्या भाजीला, हे बघा. आणि खूप अशी मस्त रेस्टॉरंटपेक्षा सुद्धा भारी भाजी झालेली आहे. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. हे झाली आहे आपली भाजी तयार. तर आता भाजी ना मी ताटामध्ये सर्व करत आहे. तर हे बघा मस्तपैकी आणि गरम गरम बाजरीची भाकर आणि भाजी आणि कांदा तोंडी लावायला खूप अशी मस्त चमचमीत चविष्ट अशी भाजी आपली तयार झाली. तर हे बघा ताटामध्ये मी सर्व केली आहे आणि मस्त बाजरीची भाकर सोबत घेतली हे बघा. आणि या जेवायला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.